Maharashtra साठी सगळे पोलीस काम करत होते. 5,000 कोटीचा ड्रग तळोजामध्ये जाळण्यात आलं. हे देखील मोठी कारवाई केली. शाळा कॉलेजच्या बाजूला आजूबाजूला असलेल्या टपऱ्या दुकानं तोडून टाकली, बुलडोजर फिरवला. आणि म्हणून ही पिढी बर्बाद करणारे लोक जे आहेत त्यांना बिलकुल सोडलं जाणार नाही. त्याच्या मुळाशी जाणार. पेडलर कोण आहे, मूळ कोण आहे, सप्लायर कोण आहे, कोणाला सोडणार नाही. आणि म्हणून काही बंद अवस्थेतल्या केमिकल कंपन्यांचा अशा प्रकारे अंमली पदार्थ तयार करण्यात देखील सहभाग आहे का हे देखील पाहण्यात येत आहे. आणि म्हणून सभापती महोदय, अनेक लोकांनी अनेक प्रश्न विचारलेले आहेत. या ठिकाणी स्वारगेट बलात्कार प्रकरणी पोलिसांनी तातडीने एक विशेष पथक स्थापन करून आरोपीला अटक केली. एसटीच्या 4 अधिकाऱ्यांचं निलंबन केलं, 22 सुरक्षा रक्षकांना बदलून टाकलं. आणि त्याचबरोबर बीड येथील मसाजोग प्रकरण या अतिशय निर्घृण आणि माणुसकीला काळीमा लावणाऱ्या प्रकरणापैकी 8 पैकी 7 आरोपींना अटक केलेली आहे. एक आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे, त्याची मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे. उज्ज्वल निकम आणि बाळासाहेब कोले यांची विशेष सरकारी अभियंता म्हणून तिथे नेमणूक केलेली आहे. एकीकडे सभापती महोदय, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर देशी विदेशी गुंतवणूक येत असताना काही गुंड उद्योजकांना त्रास देत आहेत. अशा प्रकारे गुंडगिरी करणाऱ्यांना माफ केलं जाणार नाही, त्यांच्या नांग्या ठेचल्या जातील. उद्योग आणि पोलीस यांच्यामध्ये कोऑर्डिनेशनसाठी विशेष पोलीस महानिरीक्षक यांना जबाबदारी दिलेली आहे. नोडल ऑफिसर म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. आणि म्हणून येणारे जे उद्योजक आहेत त्यांना इथं मोकळ्या वातावरणामध्ये आपले उद्योग वाढवता येतील आणि त्या ठिकाणी आपला व्यवसाय करता येईल, यासाठी सरकार पूर्णपणे खबरदारी घेत आहे. रखडलेल्या सिंचन प्रकल्पावर देखील बरीच चर्चा झाली. या ठिकाणी सिंचन प्रकल्पांना महाआघाडी सरकारने खो घातला होता. खरं तर गेल्या 2.5 वर्षामध्ये आम्ही सिंचनाच्या कामाला प्राधान्य दिलं. मला आठवतंय, मी आणि देवेंद्रजी दोघांनी शपथ जेव्हा घेतली, आम्ही दोघंच होतो. पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही सिंचनाचाच विषय घेतला. मराठवाडा विदर्भामध्ये जे सिंचनाचे प्रकल्प रखडले त्याला मान्यता देण्याचा, सुप्रमा देण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणून 2019 मध्ये सत्तेवर आलेल्या स्थगिती सरकारच्या काळात 3-4 सिंचन प्रकल्पांना फक्त मान्यता दिली, सुधारित प्रशासकीय मान्यता. पण Mahayuti सरकारने 150 प्रकल्पांना सुधारित मान्यता दिली, त्यामुळे लाखो हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे.
Zee 24 Taas.